या ठिकाणी बकासुर गट पास होऊन आलेला आहे आणि या ठिकाणी त्याला बघण्यासाठी, पाहण्यासाठी ही एवढी सगळी गर्दी झालेली आपण पाहतोय. बकासूरची गाडी या पेडगावच्या मैदानामध्ये बकासूर आत्ता गटपास झालेला आहे. आपण पाहतोया बकासूर अतिशय सुंदररित्या धावपट्टीची कमाल करून या ठिकाणी बकासूरने आपल्या पळाच्या चपळाईवर गटपास केलेला आहे. पेडगावचं मैदान या ठिकाणी दाखवलं जाते आपल्याला. आज एकवीस सहा दोन हजार चोवीस या पेडगावच्या मैदानामध्ये अतिशय गजबजलेलं असं हे मैदान आहे आपण पाहतोया आणि या ठिकाणी अशी गर्दी झाली. पुन्हा एकदा डोंगर भरलेला आपण पाहतोया. सर्वच नामांकित अशी ही बैल या मैदानामध्ये दाखल झालेली आपण पाहिलं.